आज आपल्या समो समवेत अ, अखिल भारतीय सम्राट सेनेचे महाराष्ट्र प्रांताध्यक्ष भीमरावदादा कडाळे पाटील आहेत. इंदापूर तालुक्यातील अ, फॉरेस्ट खात्यातील जो भ्रष्टाचार असेल किंवा अतिक्रमण असेल या संदर्भात ते आपल्या संघ जरा संवाद साधणार आहेत.
नमस्कार मित्रांनो, मी Bhimrao Kadale patil. गेले तीन ते चार वर्ष झालं आम्ही इंदापूर तालुक्यात जे साधारण एक तीन वर्षा म्हणजे एवढ्या तीन वर्षापर्यंतच्या कालावधीत जे काय अतिक्रमण झालेलं आहे त्या अतिक्रमणाबाबत वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करत आहे. म्हणजे ह्याचे फॉरेस्ट विभागाचे जे मुख्य संरक्षण अधिकारी आहेत पुण्याचे प्रवीण, त्याचबरोबर उपवन संरक्षण अधिकारी मोहिते साहेब आहेत, त्यांच्याकडे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करत आहेत. त्याचबरोबर वेणुगोपाल रेड्डी म्हणून आहेत प्रधान सचिव, त्यांच्याकडे देखील वेळोवेळी अतिक्रमणाबाबत पाठपुरावा केला. तर त्याची गांभीर्याने दखल घेऊन काल श्रीमती शीतल राठोड या चौकशी अधिकारी म्हणून आल्या होत्या, परंतु चौकशी फक्त दोनच ठिकाणची झाली. तसं पाहता इंदापूर तालुक्यामध्ये अजित सूर्यवंशी यांनी पदभार हाती घेतल्यापासून जे पूर्वीची जी वन क्षेत्राची जी जमीन होती, वन जमीन होती, आज ती अर्ध्यावरच आलेली आहे. म्हणजे अजित सूर्यवंशी यांचा कार्यभार पाहता इंदापूर तालुक्यात ज्या वन जमिनीवरती फार मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालेलं आहे. तसं आपण पाहता जर लाखेवाडीच्या भागामध्ये पाहिलं तर जवळपास दीडशे ते दोनशे एकरामध्ये अतिक्रमण लाखेवाडीत आता ह्या दोन वर्षामध्ये झालेलं आहे. लाखेवाडी असेल, मौजे पळसदेव असेल, पळसदेवमध्ये पळसदेवमध्ये देखील त्यात एडे वस्ती म्हणून येतं, या ठिकाणी देखील अतिक्रमण झालेलं आहे. तसंच पळसदेवच्या फॉरेस्टमधून झाडं तोडून दिवसाढवळ्या नवीन पाईपलाईन आता ह्या तीन चार महिन्यामध्ये साधारण एक पाच ते सहा पाईपलाईनी गेलेल्या आहेत. तसंच काळेवाडीमध्ये देखील पाईपलाईनी बेकायदेशीरपणे टाकल्या. तिथले जे वनपाल किंवा वनरक्षक असतात या लोकांना हाताशी धरून तालुका फॉरेस्ट ऑफिसर अजित सूर्यवंशी यांना हाताशी धरून ह्या रातोरात पाईपलाईनी टाकल्या जातात. तसंच रातोरात वन जमिनीत शेती करण्यासाठी क्षेत्र देखील रातोरात काढलं जातं. आणि अशा प्रकारे जर शेत वनक्षेत्र जर कमी होत गेलं तर इंदापूर तालुक्याला प्रदूषणाचा फार मोठा विळखा पड पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करत आहे. आता बांडेवाडीला देखील गट क्रमांक एकशे एक्क्याण्णव एक या गटामध्ये देखील फार मोठं अतिक्रमण झालेलं आहे. पत्रा शेड असन, किंवा पोल्ट्री असेल किंवा पाईपलाईन असतील. त्याचबरोबर कुंभारगावमध्ये गट क्रमांक एकशे एक्का एक्कावन्न तसंच गट क्रमांक एकशे वीसचा दोन, त्या जवळजवळ तीनशे ते चारशे मीटर <coughs> लांबीची झाडे तोडून पाईपलाईन टाकली. तसंच तिथं मुरुम उखरला गेलेला आहे, मुरुम उकरून नेलेला आहे. तर हे याच्यावरती देखील जे तालुका ऑफिसर असतील किंवा वनपाल वनरक्षक असतील की ह्यांचं दुर्लक्ष आहे. दुर्लक्ष म्हणण्यापूर्णपेक्षा जे काय साटलोट असतं ते साटलोट करून हे सगळे प्रकार घडले जातात. त्याचबरोबर इंदापूर तहसील कचेरीपाशी एक मोठं झाड होतं, त्या झाडावरती वटवाघळ आणि काही पक्ष्यांची रावटी होती तिथं. आपण म्हणजे सर्व सगळ्यांनी ते पाहिलेलं आहे. ते झाड दिवसा ढवळ्या इंदापूर नगरपालिकेचे शिओ यांनी यांच्या सांगण्यावरून दिवसा ते झाड पाडलं, त्याच्यामध्ये हजारो पक्षी मृत्युमुखी पडले. मग इंदापूर तालुका फॉरेस्ट अधिकाऱ्याचं काम नाही का की बाबा हजारो पक्षी मृत्युमुखी पडले तर त्याच्यामध्ये गुन्हा दाखल केला नाही किंवा अगदी नगरपालिकेच्या अधिकाऱ्याला विचारणा देखील केली नाही. हे प्राणी सांभाळण्यासाठी ह्यांचे शासन ह्यांना पगार देते, वन जमीन सांभाळण्यासाठी पगार देते, परंतु ते एकदम निष्क्रिय असं तालुका ऑफिसर म्हणून ठरलेलं आहे. त्याचबरोबर राजवडी इथे इथे देखील गट क्रमांक तेहतीस मध्ये अतिक्रमण झालेलं आहे. मौजे शहामध्ये देखील गट क्रमांक एकोणसत्तर मध्ये अतिक्रमण झालेलं आहे. त्याचबरोबर कडबनवाडी फॉरेस्ट विभागामध्ये वन्य प्राण्यांची शिकार झाली, आता मागं दोन तीन महिन्यापूर्वी शिकार झाली. आता हे आरोपी राजरोसपणे फिरतात, परंतु त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला नाही किंवा त्यांना अटक करण्यात आली नाही. तसंच <coughs> भिगवण गट क्रमांक तीनशे एकोणसाठ मध्ये झाडांची कत्तल करून पाचशे मीटरची पाईपलाईन तिथून नेण्यात आलेली आहे. <coughs> तसंच बिजवडी या ठिकाणी वन क्षेत्रात खडीकरणाचा रस्ता टाकलाय, <coughs> दिवसा ढवळ्या हा रस्ता टाकला गेलेला आहे. त्याचबरोबर लाकेवाडी गट क्रमांक पाचशे सहा कमीत कमी दोनशे लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे. तिथं <coughs> मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं, झाडं तोडली. गट क्रमांक एक्क्याण्णव मध्ये चोवीस एकर क्षेत्र आहे, तिथं वसतिगृह बांधण्यात आलेलं आहे, वसतिगृहाचं अतिक्रमण झालेलं आहे, त्याच्यामध्ये फौजदारी गुन्हा दाखल केलेला आहे. तसंच तिथं जे ज्या काही मशनी होत्या तिथं कामावरती, त्या मशनी जप्त करण्यात आल्या वन विभागाकडनं, परंतु थोड्या दिवसातच त्या सोडून दे देण्यात आल्या. तसंच असंख्य म्हणजे प्रकारे म्हणजे असंख्य ठिकाणी इंदापूर तालुक्यामध्ये अतिक्रमण झालेलं आहे आणि ते अतिक्रमण अद्याप अजित सूर्यवंशी यांनी काढलं नाही. तर अजून म्हणजे असं रस न उजनी धरण इंदापूर तालुक्याच्या बॅकवॉटरला उजनी धरण येतं, त्या उजनी धरणाच्या हातीत देखील अनेक मासेमारी करणारे लोक आहेत, ते कसल्याही प्रकारची परमिशन न घेता फॉरेस्टमध्ये राहिलेले आहेत आणि जिथं राहतात तिथलीच त्यांनी झाडांची कत्तल करून स्वयंपाकासाठी ती झाडं वापरली जातात. याच्याकडे देखील अजित सूर्यवंशी यांचं दुर्लक्ष आहे. तसंच कॅटल फील्डच्या तिथं फॉरेस्टमध्ये रस्ता टाकलेला आहे, त्या फॉरेस्टमधल्या रस्त्याला देखील त्याला.